सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी राजकीय वर्तुळातून आहे. आज महाराष्ट्रामधील विरोधकांचं सर्वपक्षीय शिष्टमंडळ हे निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे. राज ठाकरे सुद्धा मविआ नेत्यांसह निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांआधी मविआचं शिष्टमंडळ दुपारी साडेबारा वाजता राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांची भेट घेणार आहे. या शिष्टमंडळामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ यांचा समावेश असेल. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचा आरोप मविआ नेत्यांसह राज ठाकरे यांनी सुद्धा केला होता. त्यामुळे मतदार याद्यांसह निवडणुका पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात या मागणीसाठी हे नेते एकत्र येणार आहेत. त्याआधी सर्व नेते शिवालय इथे जमून निवडणूक आयुक्तांना दिल्या जाणाऱ्या निवेदनावर स्वाक्षऱ्या करतील. त्यानंतर मंत्रालयामधील आयुक्तांच्या कार्यालयाकडे रवाना होतील. मुख्य निवडणूक आयुक्तांची भेट घेतल्यानंतर दुपारी दीड वाजता संयुक्त पत्रकार परिषद घेतील. मात्र ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर मविआ नेत्यांसोबतची राज ठाकरे यांची ही भेट चर्चेचा विषय ठरली आहे.